इतकं मला लय ताण लागलाय रे.
एक मिनिट थांब, वैद्यकीचं दुकान दिसतं, आपण आत जाऊन बघू कोण आहे का. पाणी बघतो. खूप ताण लागली ना. कोण आहे?
हम्म.
कोण आहे का बघूया घरात. कोण आहे का घरी?
आले आले, एक मिनिट. आता ह्या टाइमचं कोण आले बरं? अरे तुम्हाला कुठं पाहिल्यासारखं वाटतं. हा या या, हा त्या या या, आत्या या, बसा बसा.
अरे बापरे, किती छान घर आहे तुमचं.
वा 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 वा.
खूपच छान घर आहे ना.
कशा आहात तुम्ही दोघं? बरं आहेत ना? तुम्हाला काय पाहिजे? चहा, कॉफी, कोल्ड्रिंक काय खायला आणू?
अहो अहो, काय नको, फक्त पाणीच द्या.
हे फक्त पाणीच कशाला मागायलास रे? अरे काय तर खायला काय देतात का बघ की, कशाला काय बोलायला असतं त्यांना.
अरे एवढं सुशिक्षित घरात आलो, एवढं चांगल्या घरात आलो, तुम्ही घरात तीन बोलवल्यात नाही होय.
हे पण मला काय म्हणायचं आहे, थोडं काही खायला दिलं असतं बरं झालं असतं. बरं आता असू दे की, बघू काय.
अहो थांबाच, आले मी, काहीतरी घेऊनच येते. मी पण काय विचारत बसले. खूप लांबून आलात ना तुम्ही, कोल्ड पाणी देते तुम्हाला, थांबा.
खूप छान.
चला आम्ही येतो. चल इकुदा, चल की रे.
थांब ना, काय तर खायला विचारतील आपल्याला. 2 मिनिटं थांब, लगेच का जातोयस? काय तर खाऊन घेऊया, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब.
अरे लगेच कुठे चाललाय तुम्ही? थांबा, मी काहीतरी खायला घेऊन येते.
काय तर आणण्यासाठी गेलेलं दिसतंय. याचा अर्थ त्यांनी काय तरी स्पेशल खाण्यासाठी आणणार आपल्यासाठी. थोडा वेळ थांब.
अरे आपण एवढ्या मोठ्या घरात आलोय आणि असं करतोस?
अरे थांब ना, आपण काहीतरी खाऊन जाऊ. तुला खायचं आहे का नाही काय?
अरे आपण पाणी प्यायला आलो.
असू देत ना, कोणतं काय तर थोडं देत ना आपल्याला खायला. आणि तू सारखं रोकटोक करत जात जाऊ नकोस. असं आपण एका ठिकाणी गेलो त्या टाइम पण आणि परत मला त्या ठिकाणी खायला भेटलं नाही. तू काय तर बोललास, त्यांनी परत येत्याले पुन्हा घेऊन गेले. आता आणि काहीतरी बोलशील, मला इथं पण उपाशी ठेवशील. काहीच बोलू नकोस.
अरे घर आपण एक एवढा चांगल्या घरात आलोय, मोठ्या घरात आलोय, सुशिक्षित घरात आलोय.
अरे त्याच्याशी काही घेणं देणं आहे का? आपल्याला खायला भेटलं, संपला ना विषय. 2 मिनिट थांब.
घ्या. हो, अजिबात लाजायचं नाही हा, अजिबात लाजायचं नाही. खावा, ते सर्व संपलं पाहिजे. मी दुसरं आणि आणू का? अजून काय हवंय का तुम्हाला? कोल्ड्रिंक पण आणते वाटलंच, पण हे खावा आधी हा.
अहो नुसतं घरी नव्हती, कशाला एवढं मोठं ताप करून घेतला, कशाला त्रास देऊन घेतला असा?
No, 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 no.
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार दांत तोड़ दांत। या भाई।
तुला सांगत होतो ना, प्रत्येक गोष्टीत बोलत जाऊ नकोस.